सरकारी दोन योजनेचा पैसा D B T खात्यात देण्याचा निर्णय जाहीर. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. एकोणीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाचा जी आर आलेला आहे. तर संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण D B T पोर्टलद्वारे करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण या ठिकाणी शासन निर्णय झाला आहे. तर आता आपण सविस्तर पाहूया. तर सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहे. तर माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण D B T म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याबाबत या ठिकाणी शासनानं निर्णय घेतलेला आहे. आता आपण शासन निर्णय पाहूया. तर शासन निर्णय असा आहे की क्षेत्रीय स्तरावरून दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत D B T पोर्टलवर ऑन बोर्ड झालेल्या लाभार्थ्यांची संख्या सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे शहाण्णव इतके आहे. त्या अनुषंगाने D B T पोर्टलवर ऑन बोर्ड आधार व्हॅलिडिटी झालेल्या, आधार व्हॅलिडिटी न झालेल्या लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस व जानेवारी दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य D B T पोर्टलमार्फत करण्याचा शासनानं निर्णय घेतला आहे. तसेच ऑन बोर्ड नसलेल्या लाभार्थ्यांना पूर्वीच्याच पारंपरिक पद्धतीने म्हणजे बीम्स प्रणालीवरती अर्थसहाय्य वितरित करण्यात येणार आहे. सदर बीम्स प्रणालीद्वारे अर्थसहाय्य वितरणाची सुविधा ही माहे जानेवारी दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत उपलब्ध असेल. दरम्यानच्या कालावधीमध्ये सर्व जिल्हाधिकारी यांनी D B T पोर्टलवर प्रलंबित असलेल्या लाभार्थ्यांची माहिती भरण्याची कारवाई युद्धपातळीवर करण्याबाबतचा तसेच लाभार्थ्यांचे आधार अद्ययावत करण्यासाठी तालुका मंडळ स्तरावर विशेष मोहीम राबवण्याबाबत सर्व जिल्हाधिकारी यांनी यापूर्वी संदर्भाही क्रमांक चार येथील पत्रान्वये सूचना देण्यात आल्या आहे. तर दिनांक एकोणीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत ऑनबोर्ड झालेल्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांची संख्या बारा लाख छत्तीस हजार चारशे पंचवीस इतकी आहे. तर श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील तर लाभार्थ्यांची संख्या चौदा लाख एकोणऐंशी हजार तीनशे सहासष्ट इतकी असून एकूण या ठिकाणी सत्तावीस लाख पंधरा हजार सातशे एक्क्याण्णव लाभार्थ्यांना डिसेंबर दोन हजार चोवीस या महिन्याचे अर्थसहाय्य D B T पोर्टलमार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्याकरता चारशे आठ कोटी रुपये एवढ्या निधीची आवश्यकता आहे. त्यामुळे सदरहून योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनेनिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या ठिकाणी शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे या दोन योजनेबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.